रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
मी रामा ॲग्रोटेक या कंपनीची औषधे वापरतोय पेरूसाठी आणि त्यापासून मला फळांची साईज, क्वालिटी यामध्ये भरपूर असा फायदा झालेला आहे. कुठलंही झाड असं वेगळं नाही आहे, सगळ्यांची उंची समान आहे, फुटवा आहे, माल सेटिंग झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला बायोसृष्टी ह्याच्यामधून साईज मिळालेली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. रामा ॲग्रोटेकचे राजवीर एंटरप्राइजेस यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे पेरूचा. या प्लॉटला रामा ॲग्रोटेकची जैविक औषधांचा वापर केलेला आहे. तर चला आपण जाणून घेऊ शेतकरी बळीराजा यांची संपूर्ण माहिती आणि त्यांनी कसा पद्धतीने नियोजन केलं आहे हे. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या बळीराजाला, शेतकऱ्यांना सर्वांना आपली छोटीशी ओळख करून द्या.
नमस्कार शेतकरी मित्र, माझं नाव वैजनाथ देवकर, केमी या ठिकाणी हा प्लॉट आहे आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली मी रामा ॲग्रोटेक या कंपनीची औषधे वापरतोय पेरूसाठी आणि त्यापासून मला फळांची साईज, क्वालिटी यामध्ये भरपूर असा फायदा झालेला आहे. आतापर्यंत 100 कॅरेट माल निघालेला आहे. अजून पण भरपूर अशी सेटिंग, फळाची साईज यामध्ये आपल्याला झाडाला दिसून येत आहे. अशा प्रकारे रामा ॲग्रोटेक या कंपनीच्या प्रॉडक्टनुसार ही बाग आम्ही धरलेली आहे आणि याचा पुरेपूर फायदा आम्हाला झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, या पेरू मी लागल्यापासून माझी अशी एक इच्छा होती की आपण पूर्णपणे पेरू हा जैविक पद्धतीने आपण उत्पादन घ्यायचं आहे त्याचं आणि याच्यामध्ये कुठलाही रासायनिक खत न वापरता जैविक खताच्या आधारे आपण ही बाग घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता कुठलंही झाड असं वेगळं नाही आहे, सगळ्यांची उंची समान आहे, फुटवा आहे, माल सेटिंग झालेला आहे.
त्यामुळे जैविकच्या आधारे अशी या झाडाची क्वालिटी ही झालेली आहे.
सर, आपण म्हणजे पहिल्यापासून संपूर्ण वापरलं, त्याच्यामध्ये पहिल्या डोसला आपण काय काय दिलेलं होतं?
पहिल्यांदा ज्यावेळेस सरांची भेट झाली त्यांनी मार्गदर्शन केलं, बाबा आमच्याकडे रूट मॅजिक, ज्ञानशक्ती अशा प्रकारे जी जैविक जी खतं आहेत त्यांचा तुम्ही वापर करावा आणि त्यातून जैविक खत, रासायनिक खतं न वापरता जैविक खतं वापरून आपण ही बाग स्टँड करूया.
पण जे काय काय प्रॉडक्ट वापरलेले आहेत हे आपण सर्व शेतकऱ्यांना दाखवूया. सर, आपण पेरू बागेला सेटिंगसाठी आपण कोणतं कोणतं प्रॉडक्ट वापरले होते?
पेरूसाठी पेरू स्पेशल आणि मायक्रोटन, रूट मॅजिक ही प्रोडक्ट आपण सेटिंगसाठी वापरलेली आहे.
नंतर त्याच्यानंतर आपण साईजसाठी आपण प्रॉडक्ट आता मागच्या वेळेस आपण सोडलेलं आहे, ते कोणतं सोडलेलं आहे?
शेतकरी मित्रांनो, आपण साईजसाठी बायोसमृद्धी पेरू स्पेशल याचा वापर केलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला भरपूर अशी साईज भेटलेली आहे. पेरूची सोडल्यानंतर एक 15 दिवसात साईज वाढण्यास सुरुवात झाली.
नंतर आपण जे नंतर एक दुसरं एक प्रॉडक्ट दिलं नुसतं साईजसाठी आपण ते बायोसृष्टीचा कलर चमकला, कसं काय रिझल्ट वाटला?
बायोसृष्टीमध्ये सोडल्यापासून फळांची क्वालिटी, चमक अशा प्रकारे सगळ्याच ह्याच्यामध्ये आपल्याला मिळालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला बायोसृष्टी ह्याच्यामधून साईज मिळालेली आहे.
शेतकरी मित्रांनो, ज्यांना आपल्या पेरू बागेमध्ये चांगली साईज, क्वालिटी, चमक पाहिजे आणि मार्केटमध्येही इतरांपेक्षा जर दर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही अवश्य रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरा. त्यामध्ये बायो समृद्धी, पेरू स्पेशल, बायोसृष्टी आणि वरून स्प्रेला निमकरंज याचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे. नमस्कार सर, तुम्ही आमच्या रामा ॲग्रोटेक कंपनीला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you. Ramakrishna Ramakrishna.
Ramakrishna Hari.